हाय हॅलो नमस्कार माझ्या सगळ्या यूट्यूब मैत्रिणींना आजचा दिवस शुभ जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर रात्रीच एक किलो साबुदाणा भिजत घातलेला होता आणि बटाट्याच्या पळी पापड्या करायच्या होत्या. तर त्यासाठी प्रमाणशीर पाणी घेऊन आणि मस्त असा साबुदाणा भिजत घालून तर साबुदाण्याच्या ह्या पळी पापड्या करायचं काम चालू होतं. तर साबुदाणासुद्धा असा मस्त भिजलेला होता, बघू शकता. आणि थोडंसं बोटभर पाणी जास्त टाकलं ना मस्त असा साबुदाणा भिजून जातो. आणि अशा प्रकारे इकडे पळी पापड्या घालून झाल्यात.
तर आज चाललोय लसूण का काढायला. जवळ साडेतीन पावणे चार वाजले आणि खूप ऊन असल्यामुळं काही लवकर आलो नाही. तर चला तुम्हाला लसूण काढताना दाखवते. तर आज भाईचा वाढदिवस पण आहे, त्याच्यामुळं लवकरच येऊ, काही राहिलेलं उद्या काढू.
तर इकडे चालू आहे लसूण काढायचं काम. तर आम्ही संध्याकाळी साडेतीन पावणे चारला आलो, कारण खूप असं ऊन होतं. तर बघू शकता लसूण असा काढून झाला आणि गवत तर खूप झालं आहे लसणामध्ये. दोनदा खुरपणी करून सुद्धा इतकं गवत आलं आहे. तर लसूण पण छान निघला आहे आणि वर्षभर पुरेल असं इतकं लसूण घरी केला ना मग होऊन जातं, कारण की घरी पण खायला भरपूर असा लसूण लागतो. तर सासूबाई, जाऊबाई, ही चुलत जाऊबाई आणि मी, आम्ही सगळ्यांनी फटाफट असं लसूण काढून झाला आहे. तर संध्याकाळचं वातावरणसुद्धा बघू शकता, इतकं छान असं वातावरण झालेलं आहे. खरं संध्याकाळच्या कामाला अजिबातच कंटाळा येत नाही, मस्त वाटतं. आणि बघू शकता सूर्यसुद्धा इतका छान दिसतोय मस्त असा. तर खरं शेतात काम करायला खूप असं उत्साह येतो. उन्हाचं तर अजिबात जमत नाही आणि संध्याकाळच्या वेळेस बघू शकता. आणि घराजवळच लसूण असल्यामुळे ना मग संध्याकाळी थोडा उशीर जरी झाला तरी काहीच वाटत नाही. आणि आज भैयाचा वाढदिवस आहे ना, त्याच्यामुळं लवकर जायचं आहे आणि घरीच साध्या पद्धतीने त्याचा बड्डे आम्ही सेलिब्रेट करणार आहे. मुली पण हॉस्टेलला गेलेल्या आहे. तर घरी येऊन आम्ही पावभाजीच करायची होती बड्डेसाठी. तर इकडे त्याचा बड्डे सेलिब्रेशन चालू आहे, बघू शकता. तर चला, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट जरूर करा.